अरे अरविंद भाऊ, हो अरविंद भाऊ, घरी आहात का?
अरे कंदील आबाजी, जीवन मामा, जय गजानन. या चहा घ्या.
जय गजानन, जय गजानन. बरं ते चहा राहू द्या, ते आपल्या या बरं मंदिराच्या तिथं मिटिंग आहे आपली, मंदिराच्या त्या हॉलमध्ये या.
मीटिंग कशासाठी बा?
तुम्ही या तर घरी, तिथं आले की सगळं माहित पडते कशासाठी मीटिंग, कशी आहे, काय आहे ते.
बरं आलोच लगे तुमच्या मागेच.
अरे शांताराम भाऊ, बरं झालं भेटले तुम्ही. मी तुमच्या घरी गेलो होतो. ते आपली मीटिंग आहे बरं गजानन महाराजाची, सगळे कमिटी सगळ्या सगळ्याला बोलावलेलं आहे. या तिथं आपल्या दामोदर महाराजाच्या हॉलमध्ये.
किती वाजता आहे मीटिंग?
10 वाजताचा टाइम दिला सगळ्याले, या तिथे पटकन तुम्ही.
बरं येतो येतो. हे आता सगळ्याच्या घरी फिरल्यापेक्षा दौंडी देऊन द्यायला होती गावात.
दवंडी सांगितलं ते रामा भाऊले, पण ते दवंडी तर देतील, पण ते आपल्याला आता आपल्या कमिटीवाल्या मेन मेन माणसाला पहिले भेटायला लागेल ना. या बरं, नाही तर वावरात चालले जातील इकडे तिकडे, कोणी कामाला गेलं तर मग राहायचं तसं, म्हणून आम्ही पटापट तुमच्या घराकडे आलो.
बरं बरं येतो ना. आता बांधकाम तर आपलं आलं वाटते बरंच वरती ना आलं ना.
हो आलं बरंच वरती, पण आणखी लय राहिलं, म्हणून त्या मीटिंग त्यासाठीच आहे ते. तुम्ही या तिथं माहीत पडते सगळं सगळं.
काशीनाथ, ते आपला दमदमाचा तो हॉल साफ कर बरं, झाडू गिडू मारून घे. तिथं आता येतील सगळेजण तिथं.
बरं बरं, साफसफाई करून घेतो ना. ते काही चहा पाण्याचं काही करायचं काय?
चहाचं मी काकूले सांगितलेलं आहे, काकू पाठवून देते. ते एरिया आता दिवाळीला चहा चहा पाण्याला सगळ्याला बोलवायचं होतं का नाही, तर इथं चहा देऊन देऊ आपल्या मंडळीले सगळ्या. मामा आले का हो सगळी मंडळी?
हो आहे, आले सगळेजण आले, तिकडे गेले हॉलवर गेले तर, आणि सगळे आले आपल्या कमिटीवाले. आता एका दोन इकडे बाहेर गावी गेलेले आहे तेवढे राहिले फक्त, बाकीचं काही नाही. बाकी इथं जेवढे आहे तेवढे आले तर.
बरं चला मग तिकडे आता डायरेक्ट. बरं चला, आले का सगळे आपले? करायची का मीटिंग चालू?
हो आलेत आपले, जे आले काही बाहेर गावी आहेत ते नाही आले, याचे आले सगळे. करा सुरुवात.
मामा करा मग, तुम्ही सुरुवात करा.
मंडळी जय गजानन. तुम्हा सगळ्यांना इथं बोलण्याचं कारण म्हणजे काय, आता आपलं मंदिराचं बांधकाम आहे ना बरंच झालेलं आहे आणि त्यामुळे आपला आता पैसा बी सुद्धा बराच खर्च झालेला आहे. आता पैसा थोडा कमी कमी होत आलेला आहे आपला, आणि आपल्या जवळचा पैसा जर संपला तर पुढचं बांधकाम आपलं रोखलं नाही गेलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला काही जणांची वर्गणी राहिलेली आहे, ज्यांनी पावत्या फाडल्या पण अद्याप वर्गणी आलेली नाही, तर त्यांच्या सगळ्याकडे जाऊन आपल्याला ती वर्गणी वसूल करावी लागेल. आणि त्याचबरोबर आणखी नवीन कोणी आपल्या स्वेच्छेने देतील ती सुद्धा आपल्याला वसूल करावी लागेल.
काय हरकत नाही ना, फिरू ना आपण, दोन ग्रुप करू आणि आपल्या सगळीकडे फिरू. बरं बाहेरगावी काही मागितली चालेल का?
आधी आपण गावातली सगळे हे करू, त्यानंतर मग गरज पडली तर मग आपण बाहेर गावी सुद्धा हे करू, देते तर सगळे हे. पण पहिले आपल्या आपल्या गावाच्या याच्यावर सगळे हे करायचं आपल्याला. गावातले आता हे जे राहिलेले आहे वर्गणी हे सुद्धा वसूल करायचे आहे. त्याचबरोबर आता कसं सोयाबीन आलेलं आहे सगळ्याचं, कोणी धान्याच्या स्वरूपात जरी देत असत तर त्या पद्धतीने सुद्धा घ्यायची. जेवढं कोणी प्रत्येकाला काय असं जबरदस्ती नाही, पण आपल्या सोयीचे आता ज्यांचं पीक आलेलं आहे त्यांच्यानुसार थोडं थोडं का होईना सोयाबीन सुद्धा दिलं तर ते सुद्धा आपण घेऊ.
आता ही पण वर्गणी आपली बरीच राहिलेली आहे, कारण बऱ्याच लोकांनी पावत्या फाडल्या पण अद्याप वर्गणी दिलेली नाही. आता त्यांच्या इच्छेने सोयीच्छेने त्यांनी पावत्या फाडल्या म्हटल्यावर ती वर्गणी आपल्याला भेटणारच आहे आणि ती त्यांनी सोयीच्छेने दिलीच पाहिजे. त्यामुळे त्यांना फक्त आपल्याला टच करणं आपलं काम आहे. त्यांना एकदा आपण बोलायचं, त्यामुळे ते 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 देणारच आहेत.
बरं चालेल, मग उद्यापासून करू सुरुवात. उद्यापासून सगळीकडे वर्गणी मागायला आपल्याला राहिलेले आहे ते, कारण आता सगळ्याचं पीक आलेले आहे, त्यामुळे पैशाचं काही अडचणीचं काही कोणाचं हे नाही आहे शेतकऱ्याजवळ. आणि मजूर वर्गाचं बी आता थोडं आपल्या त्यांच्या हिशोबाने, जशा हिशोबाने ते देतात असते.
बरं चला मग ठीक आहे, आता मी इथं ही मीटिंग आपली संपली असं जाहीर करतो आणि उद्यापासून आपल्या वर्गणीला आपण सुरुवात करू. तर चला मंडळी, हे आमचे Kawthal गावातील गजानन महाराजाचे मंदिर. या मंदिराचं खरोखर बांधकाम चालू आहे. बऱ्याच प्रकारे बांधकाम झालेलं आहे, पण अद्यापही बरंच बांधकाम बाकी आहे. आता तुम्हाला तर माहित आहे महागाईच्या याच्यामुळे खर्च भरपूर लागते, म्हणून एक असं उत्तम अशी वास्तू आपल्याला बनवण्याचं असं स्वप्न आम्ही साकारलेलं आहे. पण ते स्वप्न पूर्णवत करण्यासाठी तुम्हा सगळ्यांची मदत आम्हाला लागणार आहे, कारण कोणत्याही धार्मिक कार्य म्हटलं तर सगळ्यांची मदतीशिवाय ते कार्य उत्तम प्रकारे होत नाही. म्हणून तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची आम्हाला अपेक्षा आहे. त्यामुळे तुम्ही प्रत्येकाने आपल्या गावातील तर आम्ही वर्गणी केलेलीच आहे, त्याचबरोबर इतर गावातील मंडळींना सुद्धा जर या गजानन महाराजाच्या मंदिराला जर वर्गणी द्यायची इच्छा असेल, आपल्या स्वइच्छेने जे काय द्यायची असेल तर ते आपले हे नंबर तुम्हाला जीवन मामाचा दिलेला आहे, या नंबरवर संपर्क साधून तुम्ही आपल्या मदतीचा हात पुढे करू शकता. कुणालाही जबरदस्ती नाही आहे, पण अशी उत्तम अशा प्रकारे असं गजानन महाराजाचं मंदिर व्हावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. म्हणून गजानन भक्तांना सगळ्यांना विनंती आहे की तुमच्या सोयीच्छेने ज्यांना काही आपल्याला वर्गणी जी काय फुल नाही फुलाची पाकळी द्यायची असेल तर ते या नंबरवर संपर्क साधून तुम्ही देण्याची कृपा करावी. ज्या प्रकारे तुमच्या सगळ्यांच्या हातभाराने उत्तम अशी वास्तू आम्ही साकारण्यात, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने उत्तम अशी वास्तू साकारण्यात येईल अशी अपेक्षा करतो आणि हा व्हिडिओ इथे संपवतो. जय गजानन.